एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला बापू तांडेल यांनी मीठ बंदर या ठिकाणी घातला होता मोठा घाट. म्हणून आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने दीपोत्सव करण्यासाठी जमलेले आहोत इथे आज त्यांची आठवण करून.
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि मी आलेली आहे ठाण्यातील मिठबंदर येथील श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये, जिथे आज त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त दीपोत्सव हा उत्सव साजरा केला जाणार आहे. तर मी जस्ट इथे आत्ताच पोचलेले आहे आणि आरती चालू आहे आणि त्यानंतर ज्या दीपोत्सवाचा जो उत्सव साजरा होणार आहे तो आपण पाहूया.
मध्ये नाच पणत्या उडवणार. सगळं काम चालू आहे लायटिंगचं, पण सगळं बंद आहे, त्याच्यामुळे काळोख आहे.
हम्म, बरोबर. पण आता हे सगळे
आतलं पण मठातलं पण अजून झालं नाही.
ओके, पण आता जेव्हा हे दिवे लागले जाते तेव्हा ते दृश्य बघण्यासारखं असेल आणि ते बघण्यासाठी मी आज खास आलेली आहे.
हा, तेव्हा तो उजेड होणार आहे
म्हणलं उशीर झाला तरी चालेल. आणि हे बघा, हे आपलं औदुंबराचं झाड आहे ना, हे हे आपलं औदुंबराचं झाड आहे.
या बाजूने. हा, हे औदुंबर, औदुंबर ते काय पादुका आहेत तिथे, इथे ह्या काय पादुका आहेत.
कुठे? ओके, स्वामींच्या पादुका आहेत का? ओ अच्छा अच्छा, हे बघा,
दाखवू का फा फुलं बाजूला करून?
नाही दिसतंय दिसतंय दिसतंय, क्लिअरली दिसतंय.
दिसतात ना? हां,
स्वामींच्या पादुका आहेत. हे औदुंबराचा वटवृक्ष आहे.
ह्या दत्तांच्या पादुका आहेत.
हां, दत्तांच्या पादुका आहेत.
हे दत्ताचं स्थान.
हो, आणि जसं की आपण म्हणतो की औदुंबराचं दर्शन घेतल्याशिवाय हे दर्शन पूर्ण होत नाही आहे. तर मी एक पहिलं दर्शन औदुंबराचं आणि मी पहिलं एक प्रदक्षिणा मारते आणि नंतर स्वामींच्या मठामध्ये जायचं, स्वामींचं दर्शन घ्यायचं.
पहिलं दर्शन औदुंबरचं, नंतर स्वामींकडे जायचं.
तर त्या पद्धतीने मी पहिली प्रदक्षिणा एक पूर्ण करते.
सुरुवात केली आहे पेटवायला.
ओ, झाली सुरुवात. हे बघा,
एक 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 दिवा लावला.
तर सुरुवात झालेली आहे दिवे लावण्याची. आता एक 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 दिवा लावला जातोय.
अजून संपलं नाही, आरती नाही संपली अजून.
हां, अजून आरती संपली नाही. ऑब्व्हियसली आरती संपल्यानंतर हे दिवे लागले जातील आणि दिवे लागल्यानंतर ह्याचा जो जे नयनरम्य दृश्य आहे ना, मी ते तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. ते मी तुम्हाला दाखवीनच आता थोड्या वेळाने, जेव्हा सगळे दिवे लागले जातील तेव्हा. तुम्हाला तो चंद्र दिसतोय ना, झाडाझुडपातून असा सुंदर असा चंद्र, म्हणजे पौर्णिमा फुल मून, इतकं सुंदर दृश्य आहे ना. हे संध्याकाळची साडेसातची वेळ आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये दीपोत्सव सुरू होणार आहे. इनफॅक्ट मी तर म्हणे सुरुवात झालेलीच आहे. त्यांनी एक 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 दिवा लावायची सुरुवात केलेलीच आहे.
आपल्याला दिवे लावायचे आहेत. ज्यांना दर्शन घ्यायचे त्यांनी फक्त दर्शन घेऊन यायचे बाहेर. दिव्याला कोणी हात लावायचा नाही. आपला दीपोत्सव चालू होईल. आणि जे बाहेर दिवे लावले, ज्यांनी दिवे लावायला आले त्यांनी व्यवस्था केलेली अगरबत्ती घ्यायची किंवा काडीची पेटी घेऊन आपापले दिवे लावत फिरत आहेत. लाईनने दिवे लावलेले आहेत, ते दिवे लावत जायचे आपण प्रत्येकाने. आतमध्ये कोणी मुद्रा मारून दिवे लावत नाही, लक्षात आलं? हे लावा मॅडम, त्यांचं बंद होणार नाही. ते काय माहिती दिवे लावत नाही.
वाव, किती छान वाटतंय. आत्ताच मगाशीच मी तुम्हाला हे वटवृक्षाचं झाड दाखवलं, तेव्हा तिथे दिवे नुसते लावले, म्हणजे जस्ट ठेवले होते, लागलेले नव्हते. आणि आत्ता जेव्हा त्यांनी एक एक दिवे लागले जात आहेत तर तुम्ही स्वतःहून बघताय किती सुंदर असं दृश्य आहे हे, किती भारी वाटतंय.
पप्पा कुठे लावू?
हे फक्त बाहेरचे लावायचे झालेलं आहे. हा, आतले लावायचे आहेत अजून.
भारी वाटतंय. या.
मला मी करत नाही आहे, तू मला दे मग.
हा, तुम्हाला मी करणार आहे.
हा.
<laughs> मला पण दिवा लावायचा आहे.
नाही, मी करत नाही आहे शूटिंग.
ओके. वाव, खूप भारी वाटतंय. किती छान वाटतंय ना. ओ.
हे सगळे मी बनवलेले आहे.
हो का, खूपच छान.
तुला लावायला मी देतो थांब.
श्री स्वामी समर्थ, मिठबंदर, ठाणे. आता हे हे दिवे अजून लावायचे आहेत, जे मठातील गाभाऱ्यातले आहेत.
तू दिसत नाही या बुवांमुळे. चालू झालं का हिचं? चालू झालं.
एक इकडे ठेव. हा बस. ती दिवा लावताना कर. ए जरा बाबू बाजूला हो. बाबू एकदम बाजूला जरा. शूटिंग घेऊन दे. तिकडे पण घे, त्याची पण घे. हा, त्याची पण घे. त्याच्यापेक्षा ते हे एक ते मेणबत्ती आहे का?
अगरबत्ती घ्या.
घ्या तिकडची एक.
कोण म्हणतो आम्ही सगळी बाहेर पेटवतो.
बोला रे, हातात एक द्या.
तर बघितलं तुम्ही की दिवा आहे खाली. अशा पद्धतीने ठाण्यातील मिठबंदर येथील श्री स्वामी समर्थांचा हा मठ आहे. खूप मोठा असा मठ आहे आणि अतिशय शांत असं वातावरण आहे. आणि इथे दर पौर्णिमेला, दर त्रिपुरारी पौर्णिमेला दीपोत्सव हा उत्सव साजरा केला जातो. आणि त्याचं प्रत्यक्षात असं आज मी त्याचं म्हणतात ना, काय म्हणतात, आज प्रत्यक्ष त्याचं दर्शन झालं मला. कारण इत बरीच वर्ष चाललं होतं, फक्त ऐकत होते की हा दीपोत्सव इथे होतो होतो होतो, फोटो पाहिले होते, परंतु कधी अनुभवलं नव्हतं. ते आज मी अनुभवलं इथे आणि खूप भारी वाटतंय. इतकं शांत, इतकं मनस्थिर असं वातावरण इथे तयार झालेलं आहे. आणि हे दीप दीप जसे लागत आहेत ना, तसं इतकं मी ते शब्द तुम्हाला सांगू नाही शकत. तुम्ही माझ्या भावना समजू शकता <laughs> मी अशी अपेक्षा करते. तर चला, हा व्हिडिओ छोटासा बनवलेला आहे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त, आणि तसंच आज देवदिवाळी पण आहे, तर त्यानिमित्त हा बनवलेला एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंट्समध्ये आवडला आहे असं लिहिण्यापेक्षा श्री स्वामी समर्थ असं लिहिल्यास मला जास्त आनंद होईल. तर चला, हा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच छान छान असे व्हिडिओज घेऊन येईन मी तुमच्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, हे श्री स्वामी समर्थ सेवा मिठबंदर रोड ठाणे पूर्व इथलं हे मठ हा मठ आहे. आणि श्री दत्त जयंती उत्सव अखंड नामजप हे जो सगळा प्रोग्राम आहे ना, तो या म्हणजे नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर हा चालू राहणार आहे. आणि इथे काय आहे, अरे वा, ठाणे ते अक्कलकोट पदयात्रा पण होणार आहे जानेवारी सात ते एकवीस जानेवारीपर्यंत, म्हणजे एवढ्या दरम्यान ते आपल्या अक्कलकोटला पोचणार आहेत. तर ज्यांना कोणालाही जायचं असेल ते नक्कीच जाऊ शकतात. विनामूल्य आहे, चालत चालत जायचं आहे. फक्त तुम्हाला इथं येऊन त्यांना आधी सांगावं लागेल की बाबा आम्हाला पण यायचं आहे, असं काही नियम काही नाही आहे, तुम्ही स्वइच्छेने येऊ शकता. ओके, चला.